दिल्ली अजमेर येथील आकर्षक रहाट पाळणे, फटाक्यांची आतिषबाजी, खरेदीसाठी लहान व मुले व महिलांची लगबग, खाऊ गल्लीतील गर्दी, दर्शनासाठी भाविकांच्या मंदिर परिसरात लागलेल्या रांगा, प्रचंड उत्साहपूर्ण वातावरणात राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सर्वधर्मियांचं श्रद्धास्थान श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्राोत्सव संपन्न झाला. यंदा गर्दीचा मोठा उच्चांक पाहावयास मिळाला. दरवर्षीप्रमाणे यात्रा कमिटीनं केलेल्या अचूक नियोजनामुळे यंदाचीही यात्रा उत्साहात पार पडली. या निमित्तानं पालखी पूजन महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार हेमंत ओगले, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. वैजापूर, नाशिक, बारामती येथील ब्रास बँड पथकांच्या जुगलबंदीनं सर्वांचं मनोरंजन केलंय. संगमनेर, वांबोरी व बेलापूर येथील रोषणाईकरांनी साकारलेल्या डिजिटल फटाक्यांच्या मनमोहक आविष्कारानं सर्वांची मने जिंकली. कुस्त्यांचा हंगामा आखाड्यात जवळपास 60 मल्लांनी हजेरी लावली. यावेळी अहिल्यानगर येथील ऋषिकेश लांडगे प्रथम विजेता होऊन समर्थ केसरी गदेचा मानकरी ठरला, तर हरियाणा राज्यातील नवीन सिंग मोर या मल्लाला उपविजेता म्हणून बहुमान मिळाला. उत्साहानिमित्तानं रहाट पाळण्यात बसून आनंद घेण्यासाठी व खरेदीसाठी देवळाली प्रवरा व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पाहून तुमच्यासाठी काय पण, पाहून तुमच्यासाठी काय पण या लावण्यांचा कार्यक्रमाचा आनंद सर्वांनीच घेतला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी शहरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती. लावण्यवतींच्या नृत्यास भरभरून दाद देण्यात आली. यात्रेसाठी राहुरी महसूल पोलीस, देवळाली प्रवरा नगरपरिषद, होमगार्ड, पोलीस मित्र, विविध सामाजिक संघटना, शैक्षणिक व सामाजिक संस्था तसेच देणगीदार व दानशूर मंडळी व शहरवासियांचं सहकार्य लाभलंय. यात्रा यशस्वीतेसाठी अध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, वंशज संजय पाटील, कार्याध्यक्ष शुभम पाटील, मेजर राजेंद्र कडू, नारायण कडू, गणेश भांड, तुळशीराम कडू, सतीश वाळुंज, अनिल ढूस, धनंजय शिंदे, भारत शेटे, सुखदेव होले, शिवराम कडू, बापू कडू, संदीप कडू, राजेंद्र पोकळे, मुश्ताक शेख, सचिन सरोदे, रंगनाथ होले, अशोक शिंदे, यश धाकतोडे आदींसह सदस्यांनी परिश्रम घेतलेत. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस व होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेले श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचा यात्रा उत्सव अतिशय भव्य दिव्य प्रमाणात लोकांनी साजरा करण्यात आला. या यात्रा उत्सवासाठी समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा कमिटीला सर्व गावातील शहरवासीय तसेच देणगीदार, शैक्षणिक संस्था, नगरपालिका, पत्रकार बंधू, MSCBचे अधिकारी असतील, पोलीस असतील, पत्रकार या सर्वांचा मोठा सहभाग असल्यामुळे यात्रा उत्सवात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि सर्व देणगीदार यांनी देणगी दिल्यामुळे आपण हा यात्रा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात पार करू शकलो. तसंच असंच सहकार्य यात्रा कमिटीला शहरवासियांनी करावं असं मी समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा कमिटीच्या वतीने सर्व नागरिकांना आणि शहरवासियांना करतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.